नमस्कार. येत्या सात तारखेला खग्रास चंद्रग्रहण आहे आणि हे चंद्रग्रहण स्त्रियांसाठी थोडंसं त्रासदायक होऊ शकतं. त्यासाठी एक सोपासा उपाय मी तुम्हाला सुचवत आहे. रात्री झोपताना आपल्या उशाशी एका ग्लासमध्ये अर्ध दूध आणि त्याच्यात अर्ध पाणी मिक्स करून आपल्या उशाशी ठेवायचं आहे आणि सकाळी उठल्यानंतर ते पाणी झाडांमध्ये फेकून द्यायचं आहे. त्याच्यामुळे चंद्रग्रहणाचा जो काही दुष्परिणाम असतो तो निघून जातो. त्याचप्रमाणे सगळ्याच लोकांसाठी चंद्रग्रहणामध्ये एक खास उपाय आहे. त्याच्यामध्ये चंद्रग्रहण लागलं असताना चंद्राचा बीजमंत्र म्हणणं हे अतिशय लाभदायक ठरतं. तो बीजमंत्र आहे ओम श्राम श्रीम श्रौ स चंद्राय नमः. परत एकदा रिपीट करतो, ओम श्राम श्रीम श्रौ स चंद्राय नमः. हा बीजमंत्र तुम्हाला जितका म्हणता येईल तितका म्हणावा. चंद्रग्रहणाच्या काळामध्ये देवांना शिवणं थोडं टाळा, त्यावेळेस पूजा करणंही टाळावं लागतं. त्याचप्रमाणे ग्रहणाचा दुष्परिणाम कमी करण्यासाठी घरामध्ये थोडीशी तुळशीची पानं पसरून ठेवावीत असं शास्त्रात म्हटलेलं आहे. आपल्या जेवणामध्ये सुद्धा थोडीशी तुळशीची पानं घालावीत, ज्याच्यामुळे ग्रहणाचा अशुद्धपणा त्याच्यामध्ये उतरत नाही. आणि ग्रहण संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी पांढऱ्या वस्तूंचं दान करावं, जसं तांदूळ आहे, पांढरं वस्त्र आहे, साखर आहे किंवा दूध आहे. असे पदार्थ आपण जर का लोकांना किंवा प्राण्यांनासुद्धा दुधासारखा पदार्थ जर का दान केला तर त्याचा खूप चांगला परिणाम आपल्याला बघायला मिळतो.